नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, vajradhari न्यूज मध्ये आपले स्वागत. लोकांना दुष्काळाच्या झळा आणि नेत्यांना निवडणुकीच्या कळा. सध्या खानापूर आटपाडी मतदारसंघाची अशी स्थिती दिसते, लोक दुष्काळाने बेजार होताना दिसत आहेत. खानापूर तालुक्याच्या पूर्व भागात आणि आटपाडी तालुक्यात दुष्काळाची तीव्रता जास्त जाणवते. नेते मंडळी मात्र निवडणुकीच्या तयारीला लागले. पुन्हा आमदारकीचे बाशिंग बांधायला भांबावले. बानुरगड, ताडाचीवाडी, हिवरे, पळशी आदी भागात लोकांना प्यायला पाणी नाही. विहिरी तलाव आटले, ओढ्यांचा घसा सुकलाय. पाण्याचा प्रश्न गंभीर होतोय. गुरांचा चाऱ्याचा प्रश्नही भीषण होतोय. टँकरच्या खेपा सुरू झाल्यात, पण त्या पुरेशा नाही. रानात कुसळांशिवाय काही नाही, गुरांना खायला काहीच नाही. अशा स्थितीत नेते मंडळी शक्ती प्रदर्शनात व्यस्त दिसत आहेत.
ताडाचीवाडी हे गाव खानापूर विटा तालुक्यात आहे. सांगली जिल्ह्याचं शेवटचं टोक ताडाचीवाडी, बांदुरगड आणि ही कुसबावडे ही तीन गावं ह्या टोकाई भूमिकेवर आणि सगळ्यात जास्त म्हणजे ताडाचीवाडी, बांदुरगड. तिकडं आला सोलापूर जिल्हा, हिथं आला सांगली जिल्हा. मग ह्या टोकावरच्या माणसाने ह्या दुष्काळी वातावरणामध्ये कुठल्या पद्धतीने जगायचं, काय जगायचं, कसं जगायचं? इथली माणसं सैरावैरा होऊन उठले. ती जनावराला वैरण नाही, वैरण नाही ती नाही, पाण्याची आपदा. डोंगरावरनं बघितलं तर खालनं बोगद्यातनं पाणी घळा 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 जातंय. आजूबाजूच्या गावाने गेलं तर पाणी घळा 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 जातंय. आणि आम्ही डोंगरावर म्हणजे वानेर माकडं बसल्यावानी, आणि खरंच इथल्या माकडांनी सुद्धा पाणी प्यायला नाही. क्याव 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 करते ती. जित्राबासनी पाणी नाही, माणसाची फार दुर्दशा आहे आणि माणसांनी सुद्धा पाणी प्यायला नाही. आणि आता ह्या ह्या अवस्थेत काय पाहिजे तर जनावरांनी चारा छावणी किंवा चारा छावणी किंवा तुम्हाला सांगायचं म्हणजे ती काय म्हणते ती ती चारा डेपो, या दोन्हीपैकी तातडीनं सरकारनं मंजूर करून मिळावं आणि पाण्याची योजना करावी. कुसबावडं, ताडाचीवाडी, बांदुरगड गाव अजूनही मोजणी यायची आहे, काय होयाचं आहे काय नाही. पण ह्या गावाला टेंभू योजनेचं पाणी एवढं टेंभू योजनेचं बी पाणी सुरू करावं.
काही दिवसापूर्वी आमदार anil babar यांचा वाढदिवस झोकात झाला. कुस्त्यांचे फड रंगले, बक्षिसांची, डिजिटल शुभेच्छांची आणि संपत्तीची लयलूट झाली. साहेबांनी मैदान मारले. या मैदानाने आमदारांची छाती जणू छप्पन्न इंच झाले.
गुरांची आपदा होत्या गावात, पाणी नाही, हिंडाय नाही, चारा नाही, वैरण आली तर लय महाग आहे, पैसे नाही, काय नाही, कशी गुरु जगवायची? त्या गावात नुसते मतदान मागा येते ती पुढं पुढं त्या टायमाला, आणि परत काही बघत नाहीत गुरांचं. गुरांची तेवढी सोय करा, माणसांची काय नका.
इकडे माजी आमदार सदाशिव पाटील पुन्हा भोल्यावर चढायला नादावले. त्यांचे चिरंजीव वैभव पाटील पायाला भिंगरी लावून मतदारसंघ पिंजून काढतायत, पण मतदारसंघात पेटलेला दुष्काळाचा वणवा त्यांनाही दिसेना झालाय. समोर येणारी आमदारकी दिसते, पण आटलेल्या विहिरी तलाव दिसत नाही. जबाबदार विरोधक म्हणून आमदारांना याबाबत प्रश्न विचारत नाही. सदाशिव पाटलांनी या सगळ्या प्रश्नांवर तोंडाला कुलूप लावले. आजी माजी आमदार पुत्रांच्यात जो कलगीतुरा सुरू आहे तो सत्ता केंद्रित. सत्ता तुला की मला इतकाच वादाचा विषय होतोय. gopichand padalakar आरक्षणाच्या जुमल्यात व्यस्त दिसतायत, तर देशमुख पंचायत समितीच्या वतनावर खुश दिसतायत. जनतेची अवस्था बिकट होताना दिसते.
दुष्काळाची भीषणता जास्त जाणवते आहे आणि पाण्याची टंचाई एकदम जास्त आहे. आणि तसेच आमच्या गावातून नऊशे फुटावरून कॅनल गेला गेला आहे, पण आमचं गाव टेंभू योजनेत समावेश केलेला नाही. तरी पाण्याचं पाण्याच्या बाबतीत आमचं गाव टेंभू योजनेत समावेश करावे अशी आमची सर्व गाव गावकऱ्याची विनंती आहे. आणि पाण्याची एकदम आमच्या जनावरांना पाणी नाही आणि पिण्याला सुद्धा पाणी एकदम कमी कमी पुरतं आहे, तरी पाण्याच्या टँकरचे दोन खेपा जास्त वा वाढीव मिळाव्या असे आमचे म्हणणे आहे.
दुष्काळाची होरपळ वाढताना दिसते. अशा स्थितीत नेते मंडळी निवडणुकांची भांग पाजून लोकांची तहान शमवताना दिसतायत. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.